किती वय असेल तुझं आता?
76.
76. आणि मावशी तुझं?
जायची पाहत असेल.
मग ती तुझ्यापेक्षा मोठी आहे?
होय.
हो.
होय.
म्हणजे काय ही म्हातारी दिसते?
हो.
म्हातारी दुखणार दादा.
होय. आणि तू मोठी आहे त्याच्यापेक्षा?
हो, ह्याची पासून मी मोठं.
किती भावंड तुम्ही?
5.
मी चिखलीचे पाटचा.
हा.
चिखलीचे पाटचा.
मग तुम्ही किती भावंड किती?
7.
7 जण.
7 जण.
त्यातल्या पाचाव.
अजून नाही तू?
अरे गुराशी जा, कामात जा. ही चांगली लाकावडी लाडकी.
मग हा.
हो, तेव्हा तिला शिकवला आणि चौथी पगळा ना माझे अन मोप होता.
<laughs> हा. तेव्हा तेव्हा
कपडा नाही. हा, अजिबात कपडा नाही म्हणजे नाही.
कपड्याला तर तेव्हा
आता काय कुत्र्यात होते, नेसवत नाही. <laughs>
तेव्हा अजिबात कपड्याला तर काय हे नव्हतं ना. तेव्हा गुरं वगैरे किती होती तुमच्याकडं?
गुराकडे मॉप गुरा म्हणजे
तरी
10 एक होती, 10 होती.
आमचं ए माझं आणि चिखलीच्या बहिणीचं 10 रुपयाची 5-5 रुपयांना लगनला पाचला घेतला बापसान आमच्या.
10. हा. हम्म. हो.
हो, 5-5 ना चेहरे नारळ तेव्हा
होय होय.
तेव्हा तेव्हाच
बघ. हो,
तेव्हा कमी होत ते आमच्या इसवायच्या नागरिकाचं.
तेव्हा साडी बिडी तेव्हा कितीला होती?
अगदी सगळा दागिना आमचा माझा सासूचा पाताळ
हा. हम्म.
वदियाना साडी पाटल्या वाक्या सगळं 50 रुपयात झाला तेव्हा.
हम्म. हम्म. तेव्हा तरी किती साल होतं तेव्हाच? आताही 2025 आहे. किती?
2025 ना, तेव्हा बहुतेक 51 होत असेल.
हा. 1951 ना? तेव्हाच, तेव्हा वेळी.
मग
तेव्हा एवढी महागाई होती? नव्हती ना?
काय
काय महागाई काय
<laughs>
रुपयाण्याचा कोटा नाही डालगभर आणू.
होय.
हो, 5 रुपयाचं बाबू असं ना
5 मोल
हा हा.
अगोदरचं आता 10,000चं पण नाही पुरायचं.
काय म्हणते?
तेव्हा
तेव्हा जर 500 रुपयाचं आणलं ना वज वज वड्याचं सुलवान म्हणतात ना, त्या शिंगट्याच्या बोट्या खाताने काय नकोच व्हायचा.
हम्म. हम्म. होय.
हो शपथ, सुट्टा बिकट्या एवढी.
तेव्हा
आता काय
तेव्हा ना आता आता याच्या आताच्या पैशामध्ये नाही, तेव्हाच्या जिन्नसमध्ये फरक होता ना. तेव्हा 10-5 रुपये द्यायचं तेव्हा ना.
ते काय होतं 10 काय 5 रुपये तेव्हा मासे 5 रुपये जोडी म्हणजे मोठे
हा. तेव्हा.
हो
सगळे तेव्हा.
आता अहो शिंगट्याला ते 5-7 700-800 जोडी आहे.
काय
काय 1000 2000 मग
होय.
होय, मी आणलं अंदाज 2000चे दोन,
होय. तू किती आणलेस? किती?
2000चे 2.
2000चे दोन.
बा, म्हणजे 1000ला एक पडला तुला.
मग तर हवा तर हवाच, आम्ही तर वर्षाला आणतो.
होय.
होय.
मग लोक म्हणतात बाय घे एवढे 1000 रुपये दिले ना का, एवढी सुकटा आली ती.
मग
त्या सुकट्यात फरक आहे ना बोटीत फरक आहे.
हम्म. शिंगट्याच्यात.
हो,
पण महागलंय ना आता पहिल्यापेक्षा.
ते महाग असे होतंय काय.
हम्म.
खायचं
माझं
काय जीवाला खायचं.
तर काय मर नका करू काय घालू काय, म्हणून मला सुद्धा डॉक्टर ठावा नाही.
लग्न
तू डॉक्टरकडे जातेस काय?
हो, अजिबात नाही.
कधीच नाही, कधीच नाही.
का? का?
मला जर कायच आपलं जर वाटलं तरच जायचं, आपलं वर्षान सामान्य.
हां. हो.
<laughs>
हा. होय होय, विचारतो विचारतो. काकू म्हणते जीवाला नाही तर खायचं काय पाप काय नसलं तर.
लोक काय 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 करू यात ठेवलं तर मग केलेलं औषध गेली मग ती ये.
हम्म. <laughs> आता पाहिजे.
नाही आपण नाही, आपण नाही. आता आज मटण आणि आलं ना तर कोठून नाही 2-2.5 किलो मटण, म्हणजे 10-15 माणसं आलो.
हा. हा. होय ना?
म्हणजे 9 माणसासाठी,
किती घरात आता किती हो तुम्ही माणसं?
9 माणसं आम्ही हाव.
तेव्हा अगोदर मोठं कुटुंब होतं ना अगोदर?
आता म्हणजे सगळीकडे गेले ना का मग याला
आता लई मोठं झालं.
हम्म हम्म.
म्हातारा, माझी दुसरी पोरगी ती म्हातारा,
सगळी एकत्र असती ना तर त्याला म्हणता होती तेरा.
13. तेव्हा 13 एवढं मोठं कुटुंब होतं तेव्हाच ना?
मग ह्या दोघांचंच कुटुंब वाढलं ना.
हा ना.
इमल, सुमन, नंगर, मोन, चार पोरी का दोन पोरी म्हणजे
हम्म.
6 जण,
माणसा 6 जण, ही नवरा दोन, नवरा बायको 8 जण.
हम्म. हम्म.
आता एकाची एकाची 3 आहेत ना, एकाची
हम्म.
एकाची ती 6.
3 आहेत, म्हणजे पोरगी झाली दोघांना 6. मग मोठं होईल नाही कुटुंब तर काय होईल?
<laughs> हो हो.
आता मोठं झालं कुटुंब.
मग हे
पण तेव्हा पण अगोदर आपलं मोठं कुटुंब होतं ना, एकत्र होतं ना तेव्हा. आत्ताच्या नाही लग्न, आधीच्या लग्नात काय फरक होता पहिल्याच्या जमान्यात ना आता?
पहिल्या आता आताच्यात ना ऐक, आताच्यात ना बाबू, आताच्यात याक लग्न करतात ना तेव्हा 25 लग्न झाली असती.
आताच्याच लग्नात होतं आणि पहिल्या जमान्यात काय फरक होता? हम्म. हम्म. तेव्हा.
हो, मग आमच्या मला 25 लग्न तर पण तरी पण खपलं नसतं ना. आता जे एकाचं क्या ना 1-2 लाख रुपये जायला तो, म्हणजे 2 लाख म्हणजे तेव्हा 2 रुपये नव्हते माणसं.
हम्म. आता 2 लाखात पण जास्त अजून खर्च होतो.
हा, 2 लाख 2 लाख.
आता 5 एक लाख रुपये लग्नाला लागतात आता.
आता
थांब थांब, आपला विषय काय आहे? आताच्या आणि लग्नातला नंतरच्या लग्नातला फरक ना.
होय.
आता अगोदरचं लग्न कसं व्हायचं, कशा पद्धतीने व्हायचं? मग आता कशी रूम बिम आहे मग?
कशा पद्धतीने ऐका, खांद्यावर नवरी न्यायची.
हम्म. का पहिली?
हा, खांद्यावर न्यायची,
हां, खांद्यावर
हां.
खांद्यावर न्यायची दुसऱ्या घराचा निंबाला, त्या दुसऱ्या घरात.
हां.
आता माहेरच निम जातो पुरींचा.
हां. हम्म.
आता ह्याचे ते घरात जातात पण निम नाही, ती थतने उचलली की नवऱ्याची उभी करायची.
हां. असं आहे आता.
हा, असं आहे ना. तेव्हा मावला निम घेईल तेव्हा तर सगळं, तेव्हा सगळं ता निम नवऱ्याचा नवरीचा त्या मामा न्यायचा गंगेला.
हां. हां.
<laughs> हां.
आणि अगोदर चालत जायचे की गाडी होत्या?
हां, चालत.
चालत.
चालत खांद्यावर नवरीला
चालत.
खांद्यावरून अगदी नवरी.
हां, खांद्यावर नाही, खांद्यावर नाही, दुसरा ह्या झाला.
हां.
तुझ्या आई सुद्धा तेरियातले ताजं आणते.
आमच्या आईला.
हो.
होय, चालतच आणलं नाही ना.
मग माझा केंद्या पोटात,
हम्म.
हां.
त्यांच्या पोटात होता त्या तेवढंच तुझ्या आईचं लग्न झालं.
होय.
हां, होय नाही.
होय.
आता समजा पोरांचे लग्न करायचे असेल तर काय करायला लागेल? काय काय लागतं तरी?
काय करायला म्हणजे त्याला सूट बूट काय होय, लाखभर रुपये तिला दागिना नाही, पण एका तोल्याला 1,10,000.
हम्म. आता 1 लाख झालेत. मग तेव्हा अगोदर लग्न कसं बैलबिल पाडा, शेती पाडा असं हे व्हायचं ना? किती शेती पाडा आहे, किती बैल पाडा किती आहे, शेती किती आहे.
शेती शेती म्हणजे मॉप.
नाही नाही, ते आता कसं हे प्रॉपर्टीवर आता कसं जमीन जमला किंवा आता घरदार कसा असं व्हायचं ना, आता लग्न ठरतात.
हा, तेव्हा पेंड्याची घरा.
पेंड्याची घरात ते होते ना. मग तेव्हा काय शेती बिती ज्याची जास्त असेल त्याच्याशी लग्न ना.
तेव्हा तेव्हा कोणत्या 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 घरात खाणं नाही ना,
होय होय.
हां.
तर या मेली पोरा म्हणजे काय भूतांचं गल्लेली.
होय.
मग त्या झोकावत करतो.
असा असा भात खायचा असा.
होय.
हा.
माझ्या घरात ना, माझ्या घरात एवढ्या भालतू पण माझीकडे अनवता सगळे अगदी आहे ते ए ढकू दादा.
होय.
आणि माझी पोरा जग एकाची दी.
हम्म.
माझा म्हातारा मोपदाराला खावटू द्यायला भरपूर.
होय.
पण माझ्या इथं माहेर असतोय.
हां.
माझ्या माहेरच पण आम्ही कुवल्या केलेल्या.
होय ना.
नाही म्हणजे तुझ्या आजी तिकडे यायचं.
हा ना.
तुझी आजीच लई भारी होय.
ह.
लई लई भारी होय.
आता पोरांची लग्न ठराव झाली तर रूम हवाय. हा.
होय, आधी पहिला रूम, पहिला रूम.
आता रूम असला तर पोरगी जमण्याचं नाही द्यायचं.
हा ना. मग त्यांची नसली तरी चालेल स्वतःची.
हा.
हा, मग स्वतःची नसली तरी चालेल, पण पोरगीची पाहिजे.
होय होय.
हा, खोली पाहिजे.
हम्म.
हा.
आमची माझ्या सुनांना पण जमीन जागा मॉप झाला, आईबापाचा पण मॉप तिकडे त्यांचा ना, माझीकडे पण भरपूर खाल्ल्या खाऊन आता.
हम्म. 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 होय.
बाय बघ, काढलं खैर काढलेले आम्ही.
हम्म.
लादी गचवली,
हम्म.
कटोरा बांधलेला, वर फण्या टाकलेल्या, सगळ्या घराला सलाप ह्या केली, असं ह्या ह्या केली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अशी समोरची दोन रुमाला लादी ना, मोरच्या दर्शाला लादी ना, त्यांच्याला बाई होते.
हम्म. हम्म.
नको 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 नको. आमचे तीन रूम तेवढे मातीचे आहेत, तर असावं आपले.
असं असं.
होय बा.
आता जर लग्न ठराव झालं तर काय काय लागतं? रूम पाहिजे ना?
हो.
पोरग्याचा रूम पाहिजे.
म्हणजे रूम नाही म्हणजे तू आम्हाला नवराच नको.
काय म्हणते?
हो.
आता पोरांना लग्न करायची कशी?
मग बघा आता, आता प्रेम करू.
हा, आता समजा पोरांचं लग्न ठराव झालं तर काय रूम पाहिजे ना?
हां.
रूम नसला तर काय करायचं मग?
मग काय करायचं? पिरेम करायचा.
प्रेम प्रेम करून पण भेटत नाही, मग काय करणार?
मग त्या एका घ्यायची.
हा,
मग 20 लाख असू दे ते 50 लाख असू दे, घ्यायलाच पाहिजे.
मग रूम घ्या पाहिजे. मग जमीन जुमला विकून सगळा
पण तसा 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 नवऱ्याची कमाई पाहिजे.
तशी पाहिजे.
कशी बाबा पाहिजे, रूम घ्यायचाच.
नसली तर मग पोरगी आणि पैसा नसला रूम घ्यायला तर काय करणार?
मग राजा नवरा असाच.
काय करतात?
न जमीन जुमला विकून घ्यायचा काय मग? हा
आमचा खाली शेत आहे ना रोडवर, पैसा लागेल तेवढा तुम्ही घ्या, परत शेत बघ म्हटलं.
हां हां हां
तुझा वडील गेलाय, पण तुम्ही जर नाव राखलं तर ठीक आहे, नाही तर तुमचं नाव नाही.
हां हां. मग जमीन विकून नाही दिलीस तू हायवेला?
नाही हो. हा हा
जाणार होती ना तुझी जमीन हायवेत? तुझी जमीन जाणार होती
जाणार ना हो, इकिया काढली नव्हती, माझीच होते, माझीच होते लोक.
हायवेला? मग
आणि 12 वाजता जेवणाची खाली करतात तुम्ही
आता तुरलला ना तिथं खाली,
हो बरं
होय होय.
मग तू जमीन दिलीस नाही
जेवला.
नाही नाही
हा नाही हो बाई, काय द्यायला, पण एवढं नाव राखली नाही.
का? का का? अगं पैसे भेटले असतं तुला बाबा.
नको नको पैसे,
हा,
पैसे 5 वर्षापूर्वी
एवढं नाव राखली नाही.
इकडे इकडे बघ, इकडे बघ.
म्हाताऱ्याच्या यावर संसार आपले लेख करतायत तर करतायत.
हा ना, मग जमीन विकू दिलीच नाही लेकांना?
हा
लेकांना जमीन विकू दिली, जमीन विकू नाही ना दिलीस लेकांना अजिबात?
नाही बा म्हटलं, शेत किती झालं ना, कोटाने लाख रुपये मिळले, 1 कोटी 2 कोटी नाही तर 4 कोटी तरी पैसेच नको मला.
हा, जमीन ठेवायची ना म्हाताऱ्याच्या नावावर आहे ती. भेटला असतो कोटी कोटी रुपये तुला, कोटीभर हायवेला भेटलं असतंय.
कोटी रुपये काय, कोटी रुपये असलं काय 10 वर्षाच्या आत सोडशील.
हो बा.
जमीन जन्मापत पुरेल ना,
हां
हम्म
त्यांच्या पोराच्या पोरांना, त्याच्या पोरांच्या पोरांना राज.
हां माझा 5 पोरी, एकच माझा नातू आहे.
हम्म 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 हम्म
5 पोरी आता होईल तेव्हा होईल, पण एकच माझा पोर, पण काय नाही.
हम्म हम्म.
माझा पोर आहे ना, बापसाला नाही गती एवढ्या माझ्या पोराला आहे.
आता हे जेवणात आधी जेवण वगैरे कसं होतं? आता वेगवेगळ्या भाज्या बिज्या आल्या आता. अगोदर जेवणाचा प्रकार कसा होता?
अगोदर भाजीचा प्रकार म्हणजे काय,
हम्म.
कवल्याची भाजी,
कवल्याची भाजी, भांजीची भाजी, टाकळ्याची भाजी, आणि दुसरं काय,
हा हा हा.
उडदाचं वरण आणि पावट्याची डाळ.
उडदाचं वरण.
मग आताचे टोमॅटो भेंडी ह्या होतं काय असं आहे तर काहीच नव्हतं.
काय आता काय कुठली तोंडी
त्याचे काय नाही,
वांगी बिंगी हा
भाजी
त्यातलं काय नाही.
काहीच नाही तेव्हा अजून. हा,
काय नाही आमच्या
वांगी म्हणजे स्वतः उपसून करायची ना तेवढी वांगी उन्हाळ्यात.
मग आता हा काय विषय?
हो ह्याच्या ह्या वांग
हम्म. नाही, आता आता जसं भाजीपाला मिळतो तसं आधी अगोदर नाही मिळायचा ना अजिबात काहीच.
नाही नाही, पहिला नव्हता, पहिला नव्हता.
तेव्हा एक रुपयात काय काय यायचं?
काय एवढी एवढी कवल्याची भाजी
तेव्हा तू एक एक रुपयात काय काय आणलंस तेव्हा तुझ्या जमान्यात ना?
मसरात गेला. मी कुठे जाय, आमचा
हा,
रुपया म्हणजे मग
सासू सासरा, आम्ही तेव्हा सासू होती नाव काय
मग होय.
तेव्हा सासू सासरा होता.
भारीची.
तेव्हा तेव्हा एका एका रुपयात काय काय यायचं तेव्हा?
हा
एका एका रुपयात.
तर एका रुपयात ना
काय
हम्म.
गोळ त्या काम
2 रुपये देते ना तर येईल नाही एवढं भावरं यायचा, एका
हम्म.
कॅरण्याचं गोळ त्या
एका पैशाचा, एका एका पैशाचा.
आ
पैशाचं नाही, जसं कॅरण्याचं
हम्म.
काय
गोळ त्या चरण्याचं राखेल, गूळ यायचा तेव्हा आमच्या
<laughs> हो.
तेव्हा यायचा.
जमान्यात. हा, चणे चणे 2 पैसे आले
हं.
ते 2 रुपयाचं एवढं चणे येत, एवढे शेंती मामीच तुमची लई कुडू कुडू खायची.
तर एक कसा बदल.
मग माझा बाबा म्हणायचा, मेला शेंता आहे ना, मेला मेला खादोडा आहे.
होय.
मी एवढा आहे तरी माझ्या बापसाने पदाचे गाठीतनं मारून आणायचा. तेव्हा पदर कुठला ओटीत ना गोटीत नाही.
होय.
हो, मानका नाही तू तेव्हा.
मग 1 रुपया आता काय 1 रुपया म्हणजे एवढे येत नाही, पण तेव्हा काहीच येत नाही म्हणा मग.
बाप पोरांचं काय खेळ ना.
रुपया रुपया लय होता. अन्ना होता तेव्हा अन्ना, एक अन्ना, दोन अन्ने, तीन अन्ने,
हा ना. मग आता हे तुम्ही आणता त्याला 1000 रुपये, 1000 रुपये होईल आताला.
20 पैसे.
काय काय झालं ना जर काय बाय घे.
तेव्हा डॉक्टर नाही.
तेव्हा डॉक्टर
तेव्हा डॉक्टर नाही.
तेव्हा डॉक्टर नाही माझा.
नाही नाही अजिबात नाही.
काय म्हणते?
जर डिलिव्हरी व्हायची असली
हां.
तरी
ते काय
तेव्हाची कशी डिलिव्हरी व्हायची? आता ही आपली काय हे होतात सीझर वगैरे.
आणि जर अडली ना अडली तरच डॉक्टर म्हणजे काय ग तेव्हा
हां.
सुवीन होती कामे बुधी.
सुबिन.
काय अगं नव्वय डोली डोली आहे डोली
कामे बुधीन तर डोली डोली होती
डोली.
माझगला न्यायचं असलं डोलीचे न्यायचं तेव्हा का भंगड्या कुठल्या गाड्या त्या बालकीन चालत यायची.
मग काय म्हणतेस काय?
हो.
आता बघ, आता नाही बघ किती फरक पडला पहिल्यापेक्षा.
आता बाई
तेव्हा, डोलीच होती माणूस. आता रिक्षा झाल्या, तेव्हा रिक्षा होत्या काही.
होय.
रिक्षा या गाड्या या रिक्षा तरी कुठं होत्या एवढ्या.
भंडाऱ्यातनं आम्ही चालत येऊ.
हो, आमचा म्हातारा पण.
हो, संगमेश्वरात ना?
अगं मॉप वॉप होता परवाच.
हो,
संगमेश्वरात खाली चालत ना इकडं.
चालत यायचं, चालत जायचं.
तुझ्या आधीच अगदी अगदी नेहमीची उन्हात नाही एवढा थापडा घेईन लपाव लपाव यायची.
हम्म.
तुझी आई लय मेहनती होती.
तेव्हा बैलपाडा बराच होता ना, बैलपाडा तेव्हा?
तेव्हा रोजची. हा, गुराद्वारा लई होती.
बैलपाडा काय पोटाने
हा.
गुराद्वारा 6 महिने गळ्यातला दुसरं काढलं नाही.
तेव्हा गुरा तर 10-12 गुरा असायची नाही काय कायची?
त्या जा दाजीच्या घरी ना 20 जोर लागायचे, 20 जोर.
20 ढोरा होती, 20 गुरं.
हो, 20 बैल सांडून, बैल सांडून दोन
होय. बाई.
बैल दोन
जोता.
तेव्हा दोन दोन जोता असायचे ना, चार चार
जोताचे बैल
दोन नाही, त्याचं तेवढं दोन जोताचं दाजीचं ना गोविंदाचा तेवढी दोन जोता.
पाच पाच सहा सहा बैल असायचे ना? हो ना.
तिथं तो डबल जात नाही त्यांचा ना सिंगलच जात. पण किती तुमचं या आमचं दोन, बागाचं तीन, माझं चार, सोना जोडीला पाच, लक्षा जोडीला सहा, बारका जोडीला सात आणि मोठ्या घरात आठ आणि कृष्णा नऊ आणि तो
आपल्याकडे अगोदर कधी प्रत्येक घरात घरपट बैलाची जोडी होती ना, आता कुठं आहे?
जुन्या जोड्या.
10 जोता.
कोणाकडे काय आहे?
10 जोता आमच्या ना, 11 जोता, 11 जोता वाढीत होती.
वाडीत होती ना? आता कुठे किती आहेत?
आता काय आहे बोली.
आता तुमची काय मशीन आहे की काय बैल पाडा आहे तुझा?
हाय माझं पप्पाची मासं आहे बांधा नाही का ती?
बांधण मग गेल्या वर्षी सुधारली म्हणून मी आज थांबलो, काल नाही भेटलं, रात्री गेले, आज पण थांबलो.
हां.
आणि जरा थांब, आता पडेल पाऊस, तर कुठला पडतोय?
मग काबली रात्री रात्री काबली.
हम्म. परवा मी रात्री गेलेलो, एक झिंगी एक मासा दिसत नाही.
हां. पळाली मासा.
का त्या
कुणी काय काय गेला, पावडर टाकली का काय, किरवी पण नाही एक भेटली.
आमच्या पाऊस मासा चालला ना.
नाही नाही, मासा पहिला येडा होता साठलेला, तो गेला.
हां.
अजून चांगला मासा आलाय नाही कुठनं काय.
नाही नाही.
पाऊस एवढा पडलाय नाही ना अजून.
आमच्या इकडे एक एक एवढा खवले आणले आई शपथ.
काय म्हणते, ह्या पावसात ना आणली?
होय.
हो होय.
कसा काय पकडता तुमच्याकडं?
हा एवढं
तुमच्याकडे एवढा कसा?
कातल आहे कातल.
चंडीला लागला मासा मेले, रातला दिवस त्यांना झोप नाही.
हा. काय म्हणते?
शपथ. मी आपल्या म्हणे कसा माझा बारका असतो तर मला कुठनं तरी एवढा आनंद होता.
हम्म. हम्म. हा नाही.
हा बार बोट आहे ना का त्याला किरवी नाही, त्याला कोका नाही, बारका माझा त्याला ना सहज तरी का भोम म्हण काय म्हण, आता आणणार म्हणजे आणणार नक्की.
नाही. हा. हा. हो.
माझा पोर आहे का?
होय.
होय, लय नक्की आहे. कुठे असं म्हावऱ्याला जाऊ दे, एवढं
हो.
आणि
म्हावरानी एवढं कमी नव्हे.
होय. हम्म.
बारका माझा लय नक्की आहे. आई केवढे तर बा अजे 200 रुपयाचं काय बोलतोस काय पोरा, 500 रुपये नुसता आता.
<laughs> हा.
होय, लय नक्की आहे माझा पोर. हिले आपला कसाही असो पण लय नक्की आहे.
तुला वर्ष किती झाली तीस?
30 वर चालू आता, 30 झाली मला.
कसं ना अंदाज सांगितलं?
30. <laughs> कसा काय तुला अंदाज?
हा.
माझं वर्ष आता 30 आहे ते.
हा.
कसा काय तुला अंदाज?
बघ कसा आहे का.
सांग कसा तो तू आता.
सांग कसा.
माझा जन्म 1995चा, 15 फेब्रुवारी 1995.
हां. हां. फेब्रुवारीच चालला.
हा, फेब्रुवारी.
म्हणजे ज्या येतीचा नव्हे, मायच्या महिन्यात ज्या येतच नाही येतात ना, त्याच्या आधी दिवस चालला.
हा. होय.
होय. पौर्णिमा होती. हा.
म्हणूनच तिचे व्हिडिओ करतोय, तिला सगळं माहिती आहे ना. हा.
मग माहिती आहे, माहितीशिवाय नाही. आता जो कवाय जरा राहिलं नाही म्हणून.
हं.
अगं पिलू कोण
तेव्हा तुम्ही पहिरे पान होतं तेव्हा तुम्हाला असं बाहेर रोजगार, बाहेर मजुरीवर जायचे बाहेर?
कुठल्या जरीला पहिले पण नाही.
मग?
आम्ही लहान लहान नाव तेव्हा मी अगदी लहान, माझं लग्न होऊन ना जन्म आला तर माझे सासरे म्हणजे घ्यायचे हा तुम्ही येतो आपलं त्यांच्या पाठीकडे जायचं.
हम्म. हा. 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 होय, तेव्हा समजायचं नाही एवढं काय ना. तेव्हा मजुरी किती होती तुझ्या काळात तरी तेव्हा?
मजुरी कुठली, रुपया नाही ते 1.5 रुपया.
होय.
होय.
तेव्हा तेवढीच नाही.
नाही मजुरी नाही, भाड्याचं हे ना भेटले त्या.
एवढीच? हम्म. लाकडाच्या भाऱ्या.
हा म्हणजे त्याचं काय किती 1.5 रुपया नाही तर 2 रुपये शिकवचे आपले दोन.
हा. तेव्हा आहे. तेव्हा आहे असं.
तेव्हा ते जुली नेले ना, म्हणजे ते 250 रुपये घेतलेले.
हम्म. हम्म.
म्हणजे तिथं काय आणलं आता सगळा लिलाव त्याचा, हा एवढ्याच आणला, हा एवढ्याच आणला, तसा 1 रुपया आम्हाला त्याला खायला नाही.
हम्म. हो.
गोडचा बाजार आमचा ना पूर्वी तर भारी आवडत.
हम्म. हम्म. होय.
तेव्हा चाकर बिकर पाणी असलं तरी त्यांना एवढं खास नाही होत एवढं पैसे.
होय ना. तेव्हा अगोदर माणसं एक एक कुठल्या तरी घराला मुंबईत असा, मुंबईला असायचा ना अगोदर?
एक असायचा.
हा, घराला कोणतरी एक, बाकी सगळं शेती संसाराला ना.
एक असायचा. आता आमचा सासरा ना, माझा सासरा ना, माझा सासरा मुंबईला ना, थोरला सासरा संसारी.
हा. हम्म. होय ना.
हं, आता तुला म्हणतो धाकट्या, तुला इकडे शेत नको नको नको, मला हा शेत हवंय.
हम्म.
<laughs> म्हातारा आणि या
<laughs>
म्हातारा का म्हाताराच होता.
मुसलमानाचा बाबू शेत होता.
हम्म.
मुसलमानाचा तर पाच वाटेली.
हम्म.
हा मुसलमान आला, हो मेला, जिकडे जिकडे पडाले चौघ पण
हम्म. का?
माती दोन
मुसलमान आहे. मी याला आमचा म्हातारा पाहिजे, आमचा म्हातारा साल्या भाडूया ये.
हम्म. हम्म.
अरे मी तरी ह्या घात घेत नाही, तू तरी घात घेत ये.
मग?
मेल्या सगळे, पण आता तर शेत आहे ना, पण नाव काढतात.
हा. होय.
माझा ढकटुटी का ढकटुटी केला आहे आमचा वाटा, आम्हाला बा एकट्याला नको.
हा.
हो, मनाचं शेत कमी नको ना.
काय म्हणतेस?
तिकडे जा आरवलीत म्हणा आठ पायलीचा, आठ पायलीच्या शेताला 5 खंडी भात होय, 5 खंडी भात होय.
हम्म. हो. काय म्हणतेस?
तिकडं आयुष्यपत पण तो अगदी हत नाही, नजर नाही ठिकते इतकी उजाड्या गोंडा नाही देवान फिरवून तेव्हा ती शेतात बैल जात होते.
तेव्हा ना, आता आता
आता काय बाबा, अख्खी रात झोप नाही रे बाबा,
ती पडली जमीन.
काय म्हणते?
अख्खी रात झोप नाही. त्याच्या बैलांनी खाल्ली, त्याच्या बैलांनी पानं खाल्ली, त्याच्या बैलांनी गुन्हे खाल्ली. हा नुसता किचाट.
तेव्हा तेव्हा ना, तेव्हा अगोदर, तेव्हा आता कोणाची म्हणतात ना एवढी वसाड पडली तर राहणं आता.
<laughs> तिथं आता 5-6 वर्ष नाही.